राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी येत आहे. अवघ्या 4 महिन्यांवर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या असताना भाजपा आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसणार आहे. त्यामध्ये शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसून उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा मिळणार आहे, अशी एक महत्त्वाची खात्रीलायक बातमी आलेली आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्याच्या राजकारणात अनेक दिवसापासून ठाकरेंकडे आउटगोईंग सुरू होतं आणि शिंदेकडे इन्कमिंग सुरू होतं. कारण त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेना पक्ष आणि चिन्ह. हेच शिवसेना पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळणार अशी महत्त्वाची आशा निर्माण झालेली आहे. नवीनच झालेले मुख्य सरन्यायाधीश तसेच कपिल सिब्बल यांनी गेल्या सुनावणीत केलेली महत्त्वपूर्ण जी गोष्ट होती आणि युक्तिवाद होता, त्यामुळे उद्धव ठाकरेंचं पारडं जड दिसत असताना आता भाजपा आणि शिंदे गटात चाललेली राजकीय चढाओढीची श्रेयाची लढाई आणि मुंबई महानगरपालिकेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी महत्त्वाची बातमी आली असताना शिंदे गटाच्या पोटात गोळा आलेला दिसतो. त्यातच एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि महत्त्वाचे म्हणजे सर्व कायदेशीर पंडित आणि वकील यांनी सांगितलं आहे की उद्धव ठाकरे यांना पुढील 2 ते 2.5 महिन्यामध्ये त्यांचा पक्ष आणि चिन्ह हे मिळणार असल्याची महत्त्वाची एक बातमी आलेली आहे. त्यामध्ये वकील असीम सरोदे म्हणतात की उद्धव ठाकरेंना आता मेमध्ये जी सुनावणी झाली त्याचवेळी पक्ष आणि चिन्ह मिळालं पाहिजे होतं, परंतु कोर्टाच्या उन्हाळी सुट्ट्या असल्याने ते पुढे 1 ते 2 महिन्यात उद्धव ठाकरेंना तेच चिन्ह आणि पक्ष मिळणार आहे. आताचे आलेले न्यायाधीश हे गवई हे संविधानाप्रमाणे जो काय निर्णय देतील तो महत्त्वाचा मानला जातो. कारण गवई यांनी आल्या आल्याच भाजपा प्रणित अनेक नेत्यांना आणि NDAच्या अनेक नेत्यांना झटका दिलेला दिसतो. त्यामुळे गेल्या 3 ते 4 वर्षात जे काही लोकसंविधानाविरोधात जी काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत ते सर्व निर्णय आता गवई घेऊन उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह देऊन राज्याच्या राजकारणात एक वेगळीच घटना घडू शकते. त्यामुळे आता भाजपाला शिंदे गट नकोय, त्यांना अजित पवार हे सुद्धा सत्तेसाठी पुरेसे आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे जो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि चिन्ह दिलेला आहे तो पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना देऊन सहानुभूती मिळवण्याचा सुद्धा भाजपाचा प्रयत्न दिसतो. त्यामुळे आता येणाऱ्या काही काळातच उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा शिवसेना आणि पक्षचिन्ह मिळेल असा दावा वकील असीम सरोदे यांनी केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांना पक्ष आणि चिन्ह मिळावं का की ते एकनाथ शिंदे यांच्याकडेच राहावं? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.